नियोजन केलं त्याबद्दल आयोजक कमिटीचा, यात्रा कमिटी ब्राह्मणवाडीकरांचं पुन्हा एकदा करावं तेवढं कौतुक कमी आहे.
सांबर सांबर इथं नाही, गाड्यावाले आवाज देतात.
सुटला गट क्रमांक 29 या मैदानाचा सुटला आणि सरळ रेषेत 9 गाड्या पळतात, त्यातला एक बाद झाला आणि आता 8 जणांमध्ये काटाकीर लढत चालू आहे. रणसंग्राम आहे ब्राह्मणवाडीकरांच्या मैदानातील उत्तर महाराष्ट्र केसरी या मैदानात अतिशय सुंदर असे आणि इकडे बांड पळतं आणि पड्याल सुंदर असे लढत. कोण झालं सेमीसाठी पात्र? लढत झाली तिघांच्या, शेवटच्या क्षणाला निकाल घेतला कुणी? कोण झालं सेमीसाठी पात्र?
उचला उचला ना बाबांना, उचला बाबांना, उचला समोर समोर बाबांना उचला पटकन.
कोणचे बाबा गावले? बाबा आहे का व्यवस्थित आहे का?
ॲम्ब्युलन्स.
बाबा चप्पल बघतोय, कारण घरी गेल्यावर म्हातारी चप्पल कुठे गेली विचारणार. जीव महत्वाचा नाही, पहिली चप्पल महत्वाची आहे. गट क्रमांक 29 चा निकाल, निकाल आणि निकाल. 29 चा निकाल तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सुंदर रूप टांगवाडी सुंदर यांचा सुंदर आणि राजा या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असा अभिनंदन. वळला गट क्रमांक या मैदानातील 30 आणि 30 मध्ये एकूण 10 गाड्या. कोण होते सेमीसाठी पात्र? 30 चा गट विजयी. 40 वाले गाड्या झुपा, 40 वाले. त्याचबरोबर बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. भव्य दिव्य असा तब्बल चाकाली बाबा अरुणा उरुसानिमित्त भव्य आणि दिव्य असा एक आदा एक बैल, दुसरा एक बैल 11 डिसेंबर.